नमस्कार मंडळी, Kanchan vlogsमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बटाट्याची साधी सिंपल पटकन होणारी अशी रस्सा भाजी. त्यासाठी मी तीन बटाटे घेतलेले आहेत मीडियम मीडियम आकाराचे. त्याचे आपण ह्या साय याच्या साहाय्याने साल काढून घेणार आहोत. ह्या पद्धतीने मी सगळ्या बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे. आता याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. हे बघा, एवढे एवढे याचे तुकडे करून घ्यायचे ह्या पद्धतीने. नंतर बटाटे जे आपण चिरलेले बटाटे आहेत ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. मी ते बटाटे चांगले दोन तीनदा चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, बघू शकता. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं खोबरं, चार पाच हिरव्या मिरच्या आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे मिक्सरला वाटून घ्यायचं. थोडंसं थोडंसं वाटून घेतल्यानंतर दोन चमचे पाणी घालायचं, म्हणजे आपले जे स्मूथ पेस्ट तयार होईल. ह्या पद्धतीने आपलं वाटण तयार झालेलं आहे. बघू शकता किती मस्त वाटण तयार झालं आहे हिरवं. ह्या पद्धतीने मी वाटण करून घेतलेले आहे. आता कढईमध्ये तेल घालायचं. दोन चमचे तेल घातले मी भाजीला साधारण. नंतर त्याच्यामध्ये जिरी मोहरी घातली. जिरी मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये जे आपण मिक्सरला वाटण करून घेतलं होतं ते घालून घेतलं. तर जे खोबऱ्याचं आपलं वाटण आहे ते दोन तीन मिनटं चांगलं परतत राहायचं, चांगलं शिजवून घ्यायचं, कारण आपण मिरची ही कच्चीच घातलेली आहे, खोबरे पण भाजून घेतलेलं नव्हतं, त्यामुळे त्याचा कच्चेपणा जाण्यासाठी एक चांगलं सात आठ मिनटं मसाला चांगला परतत राहायचा. नंतर त्याच्यामध्ये हळद घालून घेतली अर्धा चमचा आणि चार पाच कढीपत्त्याची पाने घातली. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून थोडंसं पाणी घातलं. मिक्सरच्या भांड्यात का पाणी घातलं, कारण जो आपलं वाटण होतं ते पण वेस्ट जायला नको म्हणून. दोन तीन मिनटं परत परतून घेतलं पाणी घालून. नंतर आपण जे बटाटे धुवून घेतले होते ते घालायचे आणि एक दोन तीन मिनटं बटाटे मसाल्यामध्ये चांगले परतून घ्यायचे ह्या पद्धतीने. तर आता मी इथे दोन ग्लास पाणी घालते, कारण मला रस्सा भाजी पाहिजे भाकरीसोबत खायला. तुम्हाला जर त्याची सुकी भाजी बनवायची असेल तर अर्धा ग्लास पाण्यामध्ये भाजी शिजवून घेऊ शकता, सुकी भाजी पण मस्त होते. पण मला इथे रस्सा भाजी पाहिजे होती म्हणून मी दहा मिनटं चांगली साधारण भाजी उकळवून घेतलेली आहे. त्याच्यातला बटाटा पण चांगला शिजलेला आहे. त्याच्यामध्ये वरतून थोडंसं दाण्याचं कूट घालायचं, म्हणजे भाजी जास्त अशी पातळ किंवा पाणी फक्त पाण्याची अशी वाटणार नाही म्हणून. तयार आहे आपली बटाट्याची हिरव्या वाटणातली रस्सा भाजी रेसिपी. आवडल्यास कमेंट नक्की करा, चॅनलला नवीन असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.